पुण्यनगरीच्या वैभवशाली सांस्कृतिक परंपरेत यावर्षी आदिशक्ती माता साचियाय देवीच्या नवरात्री पावनपर्वानिमित्त श्रीमद भागवत कथा तथा नवरात्री कीर्तन महोत्सव भव्य दिवस स्वरूपात आयोजित करण्यात आला नाम ज्ञान प्रेम ज्ञानाचा संगम घडविणाऱ्या या धार्मिक उत्सवात भक्ती संगीत पारायण हरिपाठ कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन श्री दगड जीवदया संस्था जवळ आगम जैन मंदिर समोर कात्रज पुणे येथे करण्यात आले पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मातेचे दर्शन घेऊन पुणेकरांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या मी आमच्या तर्फे आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे आपल्या सर्वांना नवरात्री उत्सव ची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बधाई देतो आज आम्हाला इथे सच्चाई माता मंदिर येथे आरती करण्यासाठी आमंत्रण होती आज आम्हाला आरती करण्याची सौभाग्य इथे प्राप्त झाली मी मंदिरचे सर्व ट्रस्टी सरपंच पदाधिकारी व दुगळ परिवारचे सर्व सदस्यांचे हार्दिक आभारी आहे आणि इथे उपस्थित सर्व भक्तगणांचे फार फार आभार शुभेच्छा मी एआर तुम्ही सच्चाई माताच्या भूमीवर आलेले अनिकचंदी दुगड म्हणजे भौसा आमचे परिवाराचे आधारस्तंभ जे होते त्यांनी हा मंदिर स्थापित केलेला होता हे पस्तीस वर्ष झाले हा मंदिर आपण स्थापित केलेला आहे आणि नवरात्री आणि आईचं स्वागत आई जगदंबेचं स्वागत आम्ही येऊ आता जे तुम्ही पाहताय तेवढ्याच उल्हसाने आणि तेवढ्याच जोरशोराने आपण करतो दरवर्षी इथे नऊ दिवस याचा उपक्रम जर आपण सांगू तर, तर सगळ्यात मोठा आजोबांचं असं होतं की आपण गायची सेवा करायची म्हणून आधी आधी त्यांनी गोशाळा इथे स्थापित केली आपल्याकडे जवळजवळ जवळ चारशे सव्वीस गाय आहेत आणि आपण विनशुल्क म्हणजे ज्या कोणी कुठली गाय जर त्याची स्वस्त खराब असेल किंवा बिमार असेल तर इथे आणून ते सोडतात आपण लक्षात येतो हे गोशाळेच झालं त्याचबरोबर आपण मंदिराची बहुतांनी इथे नऊ दिवस म्हणजे नवरात्रीच आपण काय काय करतो म्हणावं तर सुरुवातीपासून सकाळी उठल्यापासून पहाटे पहाटे ते साडे सहा वाजता आपण ज्ञानेश्वरी लहान लहान मुलं जे आहे आपली शाळा आहे सच्च माता शाळा जडाबाई दुबट शाळा तिथनं मुलं येतात आणि ज्ञानेश्वरी दहा साडे दहा पर्यंत ते असत त्याच्यानंतर आपण साडे अकरा ते अडीच वाजेपर्यंत श्रीसुक्त म्हणजे पन्नास ते सत्तर लेडीज रोजचे वेगळे वेगळे येतात श्रीसुक्त वाचतात ते मुलांबरोबर येतात आपण त्यांना गिफ्ट आणि हे सगळं चालू आहे सगळ्यात आधी म्हणजे म्हणायचे की आपण सगळ्यांना अन्न हे देणं ज्यांना अन्न दान करणं ज्यांना कोणा कोणाला गरज आहे ते खूप महत्वाचं आहे तर ते आपण पस्तीस वर्षापासून करतोय नवरात्रीचे नऊ दिवस जेवढेही लोक डोंगरावर आहेत त्यांना सगळ्यांना आणि बाकी लेडीज लोकांना साडी आहे ज्यांना कोणालाही देवीच सेवा करायची आहे त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्याकडे आणि आपण त्यांना सगळ्यांना सेम सोळी ब्लाऊज पीस असं वाटतो असं थोडंफार सगळ्यांची सगळ्यांचा असाच आशीर्वाद आमच्या बरोबर राहावा आणि आम्ही असाच उपक्रम आमची तरुण पिढी ही चालू ठेवा ठेवावी हे आई जगंबाईकडे मी प्रार्थना करते आणि माझ्या तुमच्या माता सच्चाई माता चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आपले सर्व आज स्वागत करतोय आणि आज इथे सी पी साहेबांच्या आरती झाली आजवनेश्वरी च पारायण चालू आहे उद्यापासून आजपासून सॉरी सगळे जे आपले महाराज लोक आहेत त्यांचा कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे नंतर तीस तारखेला आपण अष्टमीच्या दिवशी एकशे आठ जोडपे बसलो महाकुंभ हवन इथं करतोय ते श्रीयुत काली महाराज यांच्या नेतृत्वाखाली आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावी आणि या देवळाला देवळाई माता आशापुरा माता त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि सगळीकडे सुख शांती व्हावी दिवाळी दसरा सगळ्यांचा जोरात जोरात जावा हीच आई जगदंबेकडे प्रार्थना आहे जय माता